मिळत होते. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते देखील एकत्र हातात हात घालून काम करताना पाहायला मिळत होते. महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या घोषित झालेल्या आहेत आणि ठाकरे बंधूंची राजकीय युती जी सगळ्यांना अपेक्षित होती ती उद्या जाहीर होते.
नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राला माननीय उद्धवजी आणि माननीय राजसाहेब एकत्रित येऊन त्यांनी निवडणुका लढवाव्यात अशा पद्धतीची महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा जी होती त्याप्रमाणे ती आता पूर्ण होत आहे. मुंबई महापालिकेसहित सर्व महापालिकांमध्ये ह्या दोन्ही पक्षांची युती होण्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत, चर्चा चालू झालेली आहे आणि या बहुतेक चर्चा मुंबईसहित बाकीच्या महापालिकांची चर्चासुद्धा अंतिम टप्प्यात आहे. परंतु मुंबई महानगरपालिकेची युतीच्या संदर्भात उद्याच त्या संदर्भातले माननीय उद्धवसाहेब राजसाहेब एकत्रित येऊन घोषणा करतील, युती जाहीर करतील.
घोषणा होईल आणि जागाही जाहीर होतील असं?
हा, घोषणा म्हणजे जागेसहित उद्या घोषणा होईल.
तर एकीकडे असं असलं तरी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा कुठल्याही पद्धतीचा फरक महायुतीला किंवा भाजपला पडणार नाही अशा पद्धतीची नेते मंडळी जे शिंदेची व भाजपची ते प्रतिक्रिया देतात.
दिसून येईल आता, फार दिवस लांब नाही आहेत, पण ज्या वेळेला दोन्ही ठाकरे बंधू उद्धवसाहेब राजसाहेब ज्या वेळेला मुंबईसहित महापालिकांच्या राजकारणामध्ये उडी घेतील एकत्रित, त्यावेळेला संपूर्ण राजकारण बदललेलं असेल हे दिसून येईल. तर सध्या भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचं राजकारण विचारावर नाही आहे, तर पैशाच्या थैल्यांवर आहे आणि पैसा एवढा अफाटपणे वाटायचा आणि मतदारांना मिंदे बनवायचा अशा पद्धतीचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. करोडो रुपयाची धुळदाण या निवडणुकीमध्ये करतायत, परंतु शिवसेना आणि मनसे मात्र विचारावर आणि केलेल्या कार्याच्या जोरावर या निवडणुकीला सामोरं झाली.
तर दुसरा एक प्रश्न होता, एकीकडे ठाकरे बंधू एकत्र आले तर तिकडे पुणे पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी ज्या आहेत त्या एकत्र येतात आहे, अजित पवार शरद पवार एकत्र येतात आहे, कसं बघता या सगळ्याकडे?
ठीक आहे, मला त्या युतीवर काय बोलायचं नाही. याबाबतची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची स्पष्ट भूमिका यापूर्वी शिवसेना नेते माननीय संजय राऊत साहेबांनी मांडलेली आहे.